चला मंडळी, आज बनवूया चटपटीत आणि रंगतदार असे लोणचे. वेगवेगळ्या भाज्यांपासून बनवलेले हे लोणचे आपल्या जेवणाची निश्चितच चव वाढवणार आहे. असे छान रंगीत भाज्या घेतल्या आहेत. बीटरूट आहे, गाजर आहे, मुळा आहे, लसूण, हिरवी मिरची आणि आवळे आणि हे बेसिक मसाले आहेत. सगळ्यात पहिले कढईमध्ये जिरं, धणे, बडीशोप आणि मोहरी, 2-4 लवंग आणि 2-4 मिरे हे असं हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर आणि खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मिक्सरला फिरवायचं असेल तर पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. हे दरदरीत असं मसाला तयार झालेला आहे. आता सगळ्या भाज्या ज्या आहे एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. भाज्या या स्वच्छ धुतलेल्या आहेत, वाळवल्यानंतर व्यवस्थित चिरून घेतल्या आहेत आपल्या आवडीप्रमाणे. तेल छान तापलेलं होतं, त्यामध्ये त्यात लसूण घातलाय, जरासा सोनेरी रंगावर झाल्यानंतर त्यात लवंग मिरे घातले आणि त्यानंतर हिंग घातलाय. हिंग थोडा जास्त घालायचा आहे, सुगंध छान येतो लोणच्याला. त्यानंतर एव्हरेस्टचा तिखा लाल घातला आहे, ज्यामुळे रंग पण छान येईल आपल्या लोणच्याला. हळद घातली आहे, कलौंजी घातली आहे आणि अगदीच एकच चमचा हा रेडीमेड लोणच्याचा मसाला घातला आहे. आणि त्यानंतर मीठ घातलं आणि हे व्यवस्थित जरा गार झाल्यानंतर हे आपल्या चिरलेल्या भाज्यांवर आपल्याला हे तेल ओतायचं आहे. ते ओतलं, त्यानंतर मीठ घातलं आहे, कुटलेला मसाला घातलेला आहे आणि अर्धा वाटी व्हिनेगर घातलेला आहे आंबटपणा येण्यासाठी. यामध्ये मी लिंबू नाही पिळला आहे, आवळा आहे त्यामुळे थोडं व्हिनेगर घातलेलं आहे. आणि त्यानंतर हा आपला चटपटीत असं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचे आता कोरड्या एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. 6 महिने आरामात फ्रीजमध्ये तुम्ही हे लोणचं ठेवून वापरू शकता. हे लोणचं तुम्ही पराठ्यासोबत, भातासोबत, कशाही सोबत आवडीने खाऊ शकता. तर हे चटपटीत लोणचं नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये रेसिपी कशी वाटली हे नक्कीच सांगा. अशाच रेसिपीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.